नमस्कार मित्रांनो, आशा करतो आपण सर्व स्वस्थ असाल. आर्थिक स्वातंत्र्य हा सर्वांच्याच आवडीचा आणि आपल्या सगळ्यांच्याच अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. आर्थिकदृष्ट्या स्वातंत्र्य होणं हे प्रत्येकालाच वाटतं की मी आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हावं, मी आर्थिकदृष्ट्या इंडिपेंडंट व्हावं, कुणावरही डिपेंडंट मी असू नये आणि मी साधारणतः इतकी रक्कम माझ्याकडे यावी की जेणेकरून मी माझ्या आवडत्या गोष्टींना वेळ देऊ शकेल. तर मित्रांनो, जे जे लोक सध्या ज्यांचं फर्स्ट पेमेंट आलेलं आहे किंवा ज्यांना आता नुकतीच नोकरी लागलेली आहे, तर ते जे काही युवक आहेत, तो जो काही सध्या त्याला जेन झी असं देखील म्हटलं जातं, तर त्या लोकांनी हे लक्षात ठेवण्याची गरज आहे की जर तुम्ही आत्तापासूनच तुम्हाला सेव्हिंगची सवय लावून घेतली तर ते तुमच्या पुढच्या भविष्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं राहणार आहे आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्याच्या दृष्टीने टाकलेलं ते पहिलं पाऊल ठरणार आहे. तर मित्रांनो, आपण सेव्हिंग किंवा बचत करताना आपण नक्कीच एन्जॉय केला पाहिजे, आपले पैशाचा आपण आनंद देखील घेतला पाहिजे. परंतु सध्या ज्यांना नुकतीच नोकरी लागलेली आहे त्या युवकांनी जर सेव्हिंगचे त्यांच्या समोर जे जे काही पर्याय आहेत तर ते पडताळून जर पाहिले तर त्यामध्ये त्यांना दिसून येईल की आपण पारंपरिकदृष्ट्या FD मध्ये पैसे टाकतो किंवा रिअल इस्टेटमध्ये पैसे गुंतवतो. आपण घर घेण्याकडे आपला ओढा असतो, आपल्याला चांगली नोकरी लागली की पटकन डाऊन पेमेंट भरायचं आणि EMI वर घर घ्यायचं. कितीतरी आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे की घर घेणं हे जर फायनान्शियली जर विचार केला सुरुवातीच्या काळामध्ये, तर जर फायनान्शियली पाहिलं तर तो काही तितका फायद्याचा व्यवहार नाहीये. परंतु आपण घर घेताना कुठला फायदा पाहत नाहीये, तो एक सेंटिमेंट आणि भावनेचा विषय असतो. परंतु जर आपण प्रॅक्टिकली जर विचार केला आणि तोच पैसा आपण जर स्टॉक मार्केट या इन्स्ट्रुमेंटमध्ये जर गुंतवण्याचा विचार केला आणि तो अभ्यासपूर्ण जर केला तर बऱ्याचशा तज्ज्ञांनी सांगितलंय की तो तुमचा निर्णय योग्य ठरू शकतो. परंतु हे डिपेंड आहे, हे प्रत्येक व्यक्ती सापेक्ष आहे. कारण बरेच लोक सांगतात की तुम्ही स्वतःचं घर घेण्यापेक्षा भाड्याच्या घरामध्ये राहा आणि तुमचा जो काही पैसा असेल तो स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करा, त्याच्यामध्ये चांगली ग्रोथ मिळेल. तर मित्रांनो, हे बऱ्याच ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतं, परंतु हे व्यक्ती सापेक्ष आहे. तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करताय, तुम्हाला तिथून रिटर्न कसे मिळत आहेत, तुमचा इन्कमचा सोर्स किती आहे, ह्या भरपूर गोष्टीवरती ते डिपेंड आहे. आणि घर ही आपल्यासाठी एक जिव्हाळ्याची किंवा एक सेंटिमेंट भावनात्मक गोष्ट आहे, त्यामुळे ते व्यक्तिसापेक्ष आहे. त्याचा असा कुठला ठोकताळा कुणी ठरवू शकत नाहीये. फक्त आपल्याला एकच विचार करायचा की सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला जो काही पैसा आहे आपला, तो आपल्याला स्टॉक मार्केटमध्ये एकदा आपण इन्व्हेस्टमेंट करायचं ठरवलं. बरं, स्टॉक मार्केटमध्येच इन्व्हेस्टमेंट का करायचं, पारंपरिक आपल्या FD मध्ये का इन्व्हेस्ट करायचं नाहीये? तर FD मध्ये आपल्याला जे काही रिटर्न मिळत आहे, आत्ताच SBI ने रेट कमी केले, तर त्यामुळे आपल्याला तिथे आता FD वरचे जे काही रेट असतील तर ते कमी मिळतील. तर मित्रांनो, FD मध्ये साधारणतः एक 6% आपण ॲझ्युम केलं की आपल्याला रेट मिळत आहे. तर आपण जर महागाईचा विचार केला तर महागाई देखील साधारणतः 5 ते 6% आपल्या भारतासारख्या देशामध्ये वाढतीये. म्हणजे आपला पैसा वाढत नाहीये, उलट आपण गरीब होतोय. FD मध्ये पैसे टाकून आपण उलट आपल्या स्वतःला गरीब करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये पैशांची गरज जास्त लागणार आहे मित्रांनो. आणि आपल्या आयुष्यातील 95% जे काही प्रॉब्लेम आहेत ते आपण पैशानीच सोडवू शकतो आणि उरलेले जे काही 5% प्रॉब्लेम आहेत ते देखील डायरेक्टली आणि इनडायरेक्टली कुठेतरी पैशावरच अवलंबून असतात मित्रांनो. तर मला सांगायचं एकच आहे की शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना आपल्या मनामध्ये काही शंका असतात आणि काही प्रश्न असतात की शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला खूप जास्त पैसा लागेल आपल्याला, तरच आपलं काहीतरी होऊ शकेल. परंतु मित्रांनो, आपण जर पाहिलं तर अनेक स्टॉक मार्केटचे मध्ये ज्यांनी चांगला पैसा कमवलेला आहे तर ते अतिशय गरीब कुटुंबातून आलेले होते, परंतु त्यांनी प्रचंड मेहनत केली, शेअर मार्केटचं नॉलेज घेतलं आणि शेअर मार्केटमधून पैसा कमवलेला आहे. तर मित्रांनो, शेअर मार्केटची सगळ्यात महत्त्वाची सुविधा आहे की आपण अगदी एक शेअर सुद्धा विकत घेऊ शकतो, दोन शेअर सुद्धा विकत घेऊ शकतो. कुठेतरी तुम्ही पहिलं पाऊल टाकणं गरजेचं आहे. तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये 1000 रुपयाची SIP करू शकता. तोच तुमचा कॉर्पस तुम्ही कंटिन्यू ठेवला, सातत्याने ठेवला आणि तुमच्या इन्कमच्या सोर्समध्ये तुम्ही वाढ करण्यासाठी स्वतःहून प्रयत्न केले आणि कुठेही लाजायची गरज नाही. आपला इन्कमचा सोर्स आपल्याला वाढवायचा आहे, जे मिळेल ते काम करून आपल्याला अगदी आपण आपल्या सोसायटीमध्ये ट्युशन घ्या, तुम्ही कुठलंही काम करा आणि त्यातून जो एक्स्ट्रा पैसा आपल्याला जनरेट होईल तो स्टॉक मार्केटमध्ये गुंतवा, म्युच्युअल फंडमध्ये SIP करा आणि तोच कॉर्पस तुमचा तुम्ही लॉंग टर्ममध्ये ठेवला तर तुम्हाला कंपाऊंडिंग नावाचं जे काही मॅजिक आहे ते तुम्हाला तिथं पाहायला मिळेल मित्रांनो. आणि तुमचा पैसा इतका मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला तो 20-25 वर्षानंतर झालेला दिसेल की ज्याच्यावरती आपला विश्वास बसणार नाही. कंपाऊंडिंगला आठवं आश्चर्य जे म्हटलं जातं तर त्याचा अनुभव घेण्यासाठी आपल्याला लॉंग टर्म पैसा ठेवणं हे अतिशय गरजेचं असतं मित्रांनो. तर स्टॉक मार्केट बद्दल मी का सांगतोय, कारण ज्यावेळेस आपल्याला रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करायची असते त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये पैसा लागतो, जो प्रत्येकाकडेच असेल असं नाहीये, प्रत्येकाकडेच तो पैसा नसेल. मात्र ज्याला आत्ताच नोकरी लागलेली आहे, ज्याच्या इन्कमचा सोर्स आत्ताच सुरू झालेला आहे, तो लगेच स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. Not necessary त्याच्याकडे खूप मोठा पैसा असलाच पाहिजे. आणि स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना तुम्ही सुरुवातीला म्युच्युअल फंडमध्ये पैसे लावा, त्यानंतर तुम्ही ज्या काही टॉपच्या निफ्टी 50 कंपन्या आहेत त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा, म्हणजे तुमची रिस्क तुलनेने कमी होईल. शेअर मार्केटमध्ये तुम्ही येत आहे म्हणजे त्यामध्ये रिस्क आहेच. स्टॉक मार्केटमध्ये येणं म्हणजे सगळी रिस्क आहे मित्रांनो. परंतु ही रिस्क आपल्याला कमी कशी करता येईल, तर म्युच्युअल फंड असेल, चांगल्या ज्या ब्ल्यू चिप कंपन्या आहेत त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून आपल्याला ही रिस्क आपल्याला कमी करता येईल. तर शेअर मार्केटबद्दल बरेचसे जे काही गैरसमज आहेत की हा सट्टा बाजार आहे, हा जुगार आहे. तर मित्रांनो, हा अतिशय एक अभ्यासपूर्ण रीतीने करण्याचा एक प्रोफेशन जरी आपण याला म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाहीये. तुम्ही अभ्यास करायचा आहे याचा की यामध्ये कसे व्यवहार होतात, यामध्ये कंपन्यांचं बॅलन्स शीट कसं पाहिलं जातं, याचं फंडामेंटल अनालिसिस कसं केलं जातं, याचं टेक्निकल अनालिसिस कसं केलं जातं, याचं तुम्ही ज्ञान घेतलं. ज्या लोकांनी शेअर मार्केटमध्ये पैसे कमवले, ही तर गोष्ट खरी आहे, वॉरन बफेंनी सगळ्यात जास्त पैसा कमवला शेअर मार्केटमध्ये. आपल्या भारताचा विचार केला तर राकेश झुनझुनवाला यांनी प्रचंड पैसा कमवलाय, विजय केडियाजी यांनी प्रचंड पैसा कमवलाय. तर या लोकांनी जो काही पैसा कमवलाय तर यांचं फार काय मोठं बॅकग्राऊंड नव्हतं, मग यांनी पैसा कमवलाय तर तो शेअर मार्केटमधून कमावलाय, हे तर सरळ सरळ आणि उघड आहे. तर या लोकांनी जो पैसा कमवला, तर जे सक्सेसफुल लोक आहेत त्यांचे पुस्तकं वाचा, त्यांनी काय केलं, त्यांची थॉट प्रोसेस काय होती, तर याचा जर आपण पण अभ्यास केला तर आपण सुद्धा शेअर मार्केटमधून चांगली वेल्थ क्रिएट करू शकतो मित्रांनो. तुम्हाला माझा स्वतःचा प्रवास आणि स्वतःचं जे काही माझं शेअर मार्केटची जी काही जर्नी आहे ती तुम्हाला थोडक्यात सांगतो मित्रांनो. साधारणतः 2018 मध्ये मी शेअर मार्केटमध्ये आलो. मी शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली आणि LTCG लागू झाला, long term capital gain tax. त्यानंतर मार्केट प्रचंड प्रमाणामध्ये कोसळलं. म्हणजे मला वाटलं मी हे कुठल्या क्षेत्रामध्ये आलोय.
म्हणजे मी बरोबर क्षेत्रामध्ये आलोय नाही आलोय याबद्दल मला शंका वाटायला लागली. परंतु मी तरी देखील बिझनेस न्यूज चॅनल पाहत राहिलो, त्याचा अभ्यास करत राहिलो, पुस्तकं वाचत राहिलो, त्यातून माझा कॉन्फिडन्स टिकून राहिला आणि मी सातत्याने त्यात इन्व्हेस्टेड राहिलो. तर 2020मध्ये साधारणतः आपण पाहिलं असेल फेब्रुवारीला मार्केटचा टॉप झाला होता, साधारणतः 12,441च्या आसपास निफ्टी गेला होता. परंतु अचानक कोरोनाची लाट आली. कोरोनाचा पॅन्डेमिक हा म्हणजे पूर्ण जगावरती जे संकट ओढवलं गेलं त्यामुळे शेअर मार्केटमध्ये घसरण सुरू झाली मित्रांनो. आणि मी जर चुकीचा नसेल तर 23 मार्चला आपल्या शेअर मार्केटमध्ये लोअर सर्किट लागलं आणि त्यानंतर महिनाभर सातत्याने मार्केट पडत गेलं पडत गेलं आणि साधारणतः 7,500 पर्यंत ते खाली आलं. तेव्हा मात्र माझी खात्री झाली की अरे आपण कुठेतरी चुकीच्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत, इथं काहीही खरं नाहीये, सगळं अनिश्चिततेचं वातावरण आहे. परंतु मी या काळामध्ये माझ्या ज्या काही SIP होत्या त्या कंटिन्यू चालू ठेवल्या मी, आणि मी फक्त त्या काळामध्ये मी थोडासा अपसेट झालो आणि माझं एक खात्री पटली की अरे आपण हे कुठंतरी चुकीच्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत, आपण इथे कुठेच सर्टन्टी नाहीये, कुठेच निश्चितता नाहीये. 2018ला तोच अनुभव आला, थोडासा बरा अनुभव येत होता तर कोरोनासारखं संकट निर्माण झालं. परंतु मी त्यावेळेस हा विचार केला नाही का ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी संधी आहे गुंतवणूक करण्याची, की ज्याची खंत मला आजही वाटते की त्या काळामध्ये मी अजून गुंतवणूक करायला पाहिजे होती. ज्या काळामध्ये मार्केट सातत्याने पडत होतं, 7,500 पर्यंत ते खाली आलं होतं, ती माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी सुवर्ण संधी ठरली असती. फक्त एकच गोष्ट झाली, मी जे काही SIP जे काही इन्व्हेस्टमेंट होती ती कंटिन्यू केली, ती मी काही काढली नाही. फक्त तीच एक गोष्ट काय असेल तर ती पॉझिटिव्ह असेल. त्यानंतर मार्केटपासून मी थोडासा दूरच होतो, परंतु नोव्हेंबरमध्ये माझ्या असं लक्षात आलं की मार्केट परत एकदा रिकवर झाले आणि परत एकदा 12,441च्या वरती निघाले. तेव्हा मात्र मी चमकलो, अरे हा काय प्रकार आहे. त्यानंतर मात्र माझ्या लक्षात आलं, अरे मार्केटमध्ये ह्या सायकल येत राहतात, मार्केट पडतं, मंदी येते, बिअर मार्केट येतं. बिअर मार्केट काय म्हणतात ते मी पहिल्यांदा अनुभवलं, जे मी फक्त तज्ज्ञांच्या तोंडून ऐकत होतो, इंटरव्ह्यूमध्ये, पुस्तकामध्ये वाचत होतो, ते मी प्रत्यक्ष अनुभवलं. त्याच्यामध्ये काय निराश होतो माणूस ते देखील मी प्रत्यक्ष अनुभवलं. परंतु त्यानंतर परत एकदा मी युफोरियाची सिच्युएशन देखील अनुभवली. त्यानंतर मार्केटमध्ये जी काही तेजी झाली तर ती सगळ्यांनी अनुभवली मित्रांनो. त्यानंतर मात्र माझा मार्केटवरचा जो विश्वास आहे तो दृढ झाला नाही की आपण जे समजत होतो की आपण चुकीच्या क्षेत्रात आलोय, तर हे असं बिलकुल नाहीये. ज्या वेळेस मार्केट इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये करेक्ट होतं त्यावेळेस ती मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याची सगळ्यात सुवर्ण संधी असते मित्रांनो. हे मला पहिल्यांदा त्यावेळेस कळलं आणि माझे रिटर्न मी पाहिले किती चांगल्या प्रमाणामध्ये माझे रिटर्न वाढले. त्यानंतर मात्र मी सातत्याने परत एकदा इन्व्हेस्ट करायला सुरुवात केली. त्यानंतर आपण पाहिलं असेल की प्रचंड प्रमाणामध्ये तेजी झाली. सरकारी कंपन्यांनी याची लिडरशिप घेतली होती पूर्णतः, हे देखील आपण पाहिलं. त्यानंतर 2022च्या साधारणतः जानेवारी फेब्रुवारीमध्ये परत एकदा संकट ओढावलं. आपण पाहिलं जिओ पॉलिटिकल टेन्शन, रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरू झालं. त्यानंतर देखील मार्केट परत पडायला सुरुवात झाली. परंतु त्यावेळेस माझा जो माइंडसेट होता हा कम्प्लिटली चेंज झालेला होता. शेअर मार्केटमध्ये तुमचा माइंडसेट, तुमची थॉट प्रोसेस इतकी महत्वाची आहे की त्याच्या इतकी महत्वाची काहीच गोष्ट नाहीये. आणि त्याच्यासाठी तुम्हाला शेअर मार्केटमध्ये ऍटलिस्ट एक बिअर मार्केट आणि एक बुल मार्केट स्वतः अनुभवणं गरजेचं आहे. आणि स्किन इन the game असली पाहिजे, तुमचा पैसा त्यामध्ये असला पाहिजे. त्याशिवाय तुम्ही बाहेरून त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ शकत नाही. आपण म्हणतो ना बांधावरचा शेतकरी, तसा बांधावरचा शेतकरी इथं कामाचा नाहीये. स्वतः शेतात जाऊन शेती जर केली तर त्याचा अनुभव जो असतो तो आपल्याला महत्वाचा अनुभव असतो. तर मित्रांनो, मला त्यावेळेसचा जो माझा माइंडसेट होता, ती जी काही पडझड सुरू झाली जानेवारी फेब्रुवारी 2022 मध्ये, त्यामध्ये मात्र मी कुठेही डिस्टर्ब झालो नाही, कुठेही पॅनिक झालो नाही. मी त्या मार्केटमध्ये पैसे टाकत गेलो, टाकत गेलो आणि टाकत गेलो. ती देखील फेज खूप काळ चालली. साधारणतः मला वाटतं एक वर्ष दीड वर्ष ते मार्केट रिकवर व्हायला परत वेळ लागला. आणि ते मार्केट रिकवर झाल्यानंतर माझी जी काही मी पैसे टाकले होते तर त्याची चांगल्या प्रकारे वेल्थ क्रिएट झालेली होती मित्रांनो. आणि आपण पाहिलं त्याच्यानंतर परत एकदा तेजीची दुसरी फेज आपण अनुभवली. प्रचंड तेजी झाली. कॅपिटल गुड्स सेक्टर असेल, सरकारी कंपन्या असतील, यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये तेजी आपण अनुभवली. त्यानंतर भारतामध्ये निवडणुका झाल्या, जे काही सरकार आलं आपलं बीजेपीचं, परंतु ते आघाडीचं सरकार आलं, ते काय पूर्ण बहुमताचं सरकार नव्हतं. त्यानंतर आपण पाहिलं की मार्केटमध्ये चांगला ट्रेंड सुरू होता, परंतु सप्टेंबर 2024ला मार्केटचा हाय लागला. साधारणतः 26,277च्या आसपास मार्केटचा हाय लागला आणि त्यानंतर मार्केट हे सातत्याने 7-8 महिने पडत राहिलं, पडत राहिलं, पडत राहिलं. परंतु या काळामध्ये देखील मी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत राहिलो आणि आता माझा माइंडसेट एकदम क्लिअर असतो की मार्केटमध्ये साधारणतः 15 ते 20% मंदी जर आली, बिअर मार्केट जर आलं, तर मी त्या मार्केटमध्ये पैसे टाकतो आणि तेजीचं मार्केट असेल तर मी माझे काही जे काही स्टॉक्स असतील जे मी ट्रेडिंगसाठी घेतलेले आहेत, शॉर्ट टर्म ट्रेडिंगसाठी घेतलेले आहेत, तर ते मी त्या मार्केटमध्ये विकून टाकतो. तर आपण पाहिलं त्यानंतर 7-8 महिने सातत्याने मार्केट पडलं आणि आता मार्केट ट्रम्प यांच्या टॅरिफच्या जे काही धोरणं आहेत त्यामुळे जी काही अनिश्चिततेची परिस्थिती झालेली आहे त्यामुळे मार्केट आता अप ट्रेंडमध्येही नाही आणि डाऊन ट्रेंडमध्ये नाही, हे साईडवेज मार्केट आहे. हे तिसऱ्या प्रकारचं मार्केट आहे. इथे स्टॉक स्पेसिफिक ऍक्शन्स आपल्याला जास्त पाहायला मिळते. तर इथे आपल्याला काय करायचंय, फेअर व्हॅल्युएशन्सच्या ज्या काही कंपन्या आहेत ज्यांचे रिझल्ट चांगले आलेले आहेत अशा कंपन्यांकडे आपल्याला इथं लक्ष द्यायचं आहे मित्रांनो. कारण मार्केट हे जे वर्ष राहील हे खडतर वर्ष राहील आणि एक लक्षात ठेवा, हे जितकं खडतर वर्ष राहील तितकं येणारं वर्ष हे आशादायी राहील. कारण भारताचे जे मॅक्रोज आहेत ते अतिशय चांगले आहेत. RBI सातत्याने रेट कट करत आहे. अमेरिकाचा जो काही फेड आहे तो देखील त्याची जी काही मीटिंग आहे तर त्यामध्ये आता रेट कटचीच शक्यता जास्त आहे. कारण जर त्यांनी रेट कट केला नाही तर त्याकडे इन्फ्लेशनचा तिथे प्रॉब्लेम होऊ शकतो. तर आपला मान्सून देखील चांगला होण्याची सुरुवात तर झालेलीच आहे मान्सूनची चांगली आपली. तर सातत्याने RBI liquidity infuse करत आहे. आपल्या कंपन्यांचे रिझल्ट देखील ठीकठाक येत आहेत, खूप चांगलेही नाही किंवा खूप खराबही नाहीये, चांगले येत आहेत. आणि तज्ज्ञांनी सांगितलंयच की आपली एमर्जिंग मार्केटमध्ये आपली सगळ्यात फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी आहे. त्यामुळे साधारणतः 6%च्या GDPचा जो ग्रोथ आहे तर तो कायम राहील असं IMF पासून सगळेच सांगतायत. आणि आपण साधारणतः या वर्षामध्येच फोर्थ लार्जेस्ट इकॉनॉमी होऊ असा IMF स्वतः अंदाज वर्तवतोय. त्यामुळे भारताची जर इतकी ग्रोथ होणार असेल तर शेअर मार्केटची ग्रोथ होणारच आहे. कारण शेअर मार्केट म्हणजे कुठल्याही देशाच्या इकॉनॉमीचं प्रतिबिंब त्यामध्ये दिसून येतं. अमेरिकेमध्ये पहा तुम्ही, अमेरिकेचं मार्केट सातत्याने वाढते कारण अमेरिकेची इकॉनॉमी सातत्याने ग्रो होती. इतकी 30 ट्रिलियनची इकॉनॉमी देखील 2 ते 3%ने वाढते, त्यामुळे तिथलं शेअर मार्केट देखील वाढतंय. तिथल्या कंपन्या किती प्रचंड मोठ्या झाल्यात हे देखील आपण पाहिलेलं आहे. बर्कशायर हॅथवे सारखी कंपनी, तिथली 1965 पासून 20% CAGR ने त्यांनी आपल्याला रिटर्न दिलेत इन्व्हेस्टरला. इतक्या मोठमोठ्या कंपन्या तिथं झालेल्या आहेत मित्रांनो. तर या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर भारताच्या ग्रोथ स्टोरी बरोबर आपल्याला राहायचंय आणि भारताच्या ग्रोथ स्टोरी बरोबर राहण्याचं सगळ्यात मोठा ॲसेट क्लास म्हणजे शेअर मार्केट आहे. आपण सोन्यामध्ये देखील तेजी अनुभवली, परंतु ही सायकल फार काळानंतर सोन्यामध्ये येते. त्यानंतर सोनं हे एका पठारावस्थेला येतं, नंतर त्यातून आपल्याला तितके रिटर्न्स मिळत नाहीयेत. आणि यामध्ये देखील आपण आपल्या डीमॅटमध्ये ETF असतील, सिल्वर ETF, gold ETF मध्ये आपण पैसे लावून या फेजचा देखील मोमेंटम आपण राईड करू शकतो मित्रांनो. त्यामुळे आपल्याला भारताच्या ग्रोथ स्टोरी बरोबर राहायचंय. भारतामध्ये सध्या $2,500 पर कॅपिटा इन्कम आहे, म्हणजे काहीच नाही, अगदी नगण्य आहे. तुम्ही विचार करा, जपानचं मार्केट 1960-61ला तिथे इकॉनॉमिक ग्रोथ सुरू झाली, तिथल्या शेअर मार्केट देखील तिथं वाढायला सुरू झालं. तर साधारणतः 89 पर्यंत तिथल्या शेअर मार्केटने जो काही टॉप गाठला होता, तिथल्या इकॉनॉमीने देखील 89 पर्यंत एक टॉप गाठला. परंतु काही कारणामुळे त्यानंतर जपानची जी काही इकॉनॉमी आहे तर ती त्या पद्धतीने ग्रो करू शकली नाही आणि ती एका स्टेबल अवस्थेला राहिली. त्यामुळे त्यानंतर तिथलं शेअर मार्केट देखील हे खाली गेलं, बिअर मार्केट गेलं. आणि मला वाटतं सगळ्यात मोठं बिअर मार्केट जपाननेच अनुभवलेलं असेल. म्हणजे त्यानंतर तो हाय क्रॉस त्यांनी 89चा केलेला नाहीये. तर विचार करा तुम्ही, भारत अजून, भारताची तर ही आताशी सुरुवात आहे कुठे, $2,500 पर कॅपिटा इन्कम म्हणजे काहीच नाहीये. तर आपल्याला किती मोठी झेप अजून गाठायची आहे, किती प्रचंड प्रमाणामध्ये भारताला ग्रोथ होण्यासाठी स्कोप आहे. आणि भारतामध्ये डेमोग्राफिक डिव्हिडंट आहे, तरुणांची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आपल्याला फक्त यांना स्किल्ड बनवायचंय. तर विचार करा मित्रांनो, भारताची ग्रोथ इथून पुढे होण्यासाठी सगळी परिस्थिती अनुकूल आहे. आणि या टॅरिफमधून देखील काही चांगल्या गोष्टी होणार आहेत. आता ॲपलचं जे काही उत्पादन आहे तर ते भारतामध्ये मॅन्युफॅक्चरिंग होण्याच्या दृष्टीने सगळ्या गोष्टी पार पडत आहेत. आपण पाहिलं FTA झाला आपला ब्रिटन बरोबर, फ्री ट्रेड ॲग्रीमेंट, यामधून आपल्या टेक्स्टाईल असेल, लेदर इंडस्ट्री असतील, तर डोमेस्टिक इंडस्ट्रीला खूप जास्त वाव मिळणार आहे. यातून आपला GDP खूप वाढणार आहे मित्रांनो. तर भारताची ही सगळ्या बाजूनी जी काही वाढ होण्यासाठी जी काही परिस्थिती आहे, चायनामध्ये साधारणतः 20 वर्षापूर्वी जी परिस्थिती निर्माण झाली होती, साधारणतः 1991ला जे काही ग्लोबलायझेशन झालं होतं, जागतिकीकरण झालं होतं, तर याचा सगळ्यात जास्त फायदा कोणी घेतला असेल तर तो चायनाने घेतलेला आहे. चायना त्यानंतर मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये एक हब तयार झालं त्यांचं, जगामध्ये सगळीकडे त्यांचा माल जायला लागला. तर चायना त्या ज्या बेसिक स्टेजला होता, तर त्या बेसिक स्टेजला आपण आहोत. फक्त आपल्याला गरज आहे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटची. आपल्याला त्यासाठी लागणारं, मॅन्युफॅक्चरिंगसाठी लागणारं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे, लँड असेल, लेबर असेल, कॅपिटल असेल, त्याचबरोबर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म्स असतील, तर या गोष्टींच्या दृष्टीने आपल्याला डेव्हलपमेंट करण्याची गरज आहे. आणि या गोष्टी, हे जे इन्फ्रास्ट्रक्चर जेव्हा तयार होईल तेव्हा विचार करा मित्रांनो, चायनाने जशी झेप घेतली होती 91 पासून, त्याच पद्धतीची झेप आपण सुद्धा घेऊ शकतो, भारत सुद्धा घेऊ शकतो. आणि त्या दृष्टीने Made in India, Make in India, Atmanirbhar Bharat, product linked incentive स्कीमच्या माध्यमातून सुरुवात देखील झालेली आहे आणि त्याचे परिणाम आपण पाहत आहोत. डिक्सन टेक सारखी कंपनी किती मोठी झालेली आहे या PLI scheme मधून आणि आपण मोबाईल एक्सपोर्ट करणारा देश बनलेलो आहोत. तर या काही गोष्टी आहेत मित्रांनो. आणि जेव्हा इकॉनॉमी वाढेल तेव्हा शेअर मार्केट वाढेल आणि आपल्या भारतीय कंपन्या देखील प्रचंड मोठ्या होतील. तर आपल्याला या कंपन्यांबरोबर राहायचं, या कंपन्या आपल्याला आयडेंटिफाय करायचे की येणाऱ्या काळामध्ये कुठल्या कंपन्यांमध्ये ग्रोथ होईल, तर या कंपन्या आयडेंटिफाय करून यामध्ये आपल्याला पैसे टाकायचे. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल तर म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाका, mid cap, small cap, large cap सेक्टरमधल्या याच्यामध्ये पैसे टाका किंवा सध्या फ्लेक्सी कॅप चांगला पर्याय आहे, त्यामध्ये देखील तुम्ही पैसा टाकू शकता. फंड मॅनेजर ठरवेल कधी लार्ज कॅपला मध्ये लावायचं, कधी मिडमध्ये लावायचं, कधी स्मॉलमध्ये लावायचं, तर तो एक चांगला पर्याय. आणि तुम्हाला कुठलीच रिस्क घ्यायची नसेल तर इंडेक्स फंडमध्ये लावा, 12-14% रिटर्न तुम्हाला त्यामधून मिळून जातील आणि तुमची लॉंग टर्ममध्ये वेल्थ चांगल्या प्रकारे क्रिएट होईल मित्रांनो. तर नक्की स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड राहा आणि भारताच्या ग्रोथ स्टोरीमध्ये पार्टिसिपेट होऊन आपली वेल्थ क्रिएट करा. या शुभेच्छांसह आपण आज इथेच थांबूया मित्रांनो. धन्यवाद.